अगं बाई, थोडंसं थांब, आत्ता बनवते आणि लगेच तुला खायला देते. त्यासाठी पत्ताकोबी एकदम बारीक चिरून घेतली. बटाटा, गाजर, कांदा, कोथिंबिरी, हिरवी मिरची सगळं एकदम बारीक चिरून घेतलं. छान मिक्स करून घेतलं. चवीनुसार मीठ, हळद, धना पावडर, जिरा पावडर, थोडी आमचूर पावडर, लाल तिखट टाकायचं, मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये 2 चमचे कॉर्नफ्लॉवर टाकायचं. कॉर्नफ्लॉवर घरात नसेल, तांदळाचं पीठ असेल ते टाकलं तरीही चालेल आणि तेही नसेल तर गव्हाचं पीठ टाकलं तरीही चालेल. 3 चमचे बेसन पीठ टाकायचं, पाण्याचा शिडकावा मारायचा आणि अशा पद्धतीने मिक्स करायचं. ताव्यावर थोडंसं तेल टाकलं, गोळा उचलला आणि अशा पद्धतीने पसरून घेतला. जास्त जाडी नाही, जास्त पातळी नाही. आता उलट पुलट करून गॅसची फ्लेम बारीक ते मीडियम ठेवून थोडं थोडं तेल टाकून मस्त खमंग खरपूस असं भाजून घ्यायचं. आहे की नाही दिसायला मस्त? जेवढी दिसायला चांगली आहे की नाही तेवढीच खाण्यासाठी खमंग पौष्टिक अशी रेसिपी आहे. आता ही आजची रेसिपी तुम्हाला माझी बनवायची पद्धत कशी वाटली कमेंट्स करून जरूर सांगा आणि आवडली तर जरूर बनवा. भेंडी अशी बनवा की सगळेजण चाटून पुसून खातील. त्यासाठी भेंडीचे काप मी करून घेतले. तेलामध्ये जिरं, मोहरी, भरपूर लसण, हिरवी मिरची आणि भेंडीचे काप टाकायचे. छान असं फ्राय करून घ्यायचं. जोपर्यंत भेंडीचा चिकटपणा कमी होत नाही, थोडीशी अशी कुरकुरीत होत नाही तोपर्यंत याला छान असं फिरवत राहायचं. हे पहा, अशा पद्धतीची होईपर्यंत लगातार मी याला फिरवत राहिलेलं आहे. आता त्यानंतर काय करायचं, जर तुमच्या घरामध्ये पापड असतील की नाही त्या पापडाचा चुरा करायचा आणि तो चुरा या भेंडीवर टाकायचा आहे. तेही छान असा परतायचा म्हणजे पापडही छान असा फ्राय होईल. त्यानंतर चवीनुसार मीठ, धना पावडर, जिरा पावडर, थोडं आमचूर पावडर, लाल तिखट, हळद आणि कस्तुरी मेथी टाकायची. छान मिक्स करायचं, बस एवढंच लागणार आहे. आणि वरून थोडासा दाण्याचा कूट फिरवायचा. आज झाली की नाही किती मस्त चटपटीत अशी भेंडी. आता ही भेंडी सगळ्यांनाच आवडणारी असेल. तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून जरूर सांगा. आठवड्याभरापूर्वी सुरण आणलं पण मुहूर्त आज लागला भाजी बनवण्यासाठी. वरचे छिलके काढून घेतले ना अशा पद्धतीने फोडी केल्या. कांदा खोबरं भाजून घेतलं. कोथिंबिरी, लसण, अद्रक, फुटाणे छान एकदम बारीक वाटून घ्यायचे, पाणी न टाकता. तळण्यासाठी कढईत तेल टाकलं, त्यामध्ये सुरण छान असं तळून घ्यायचं. या ठिकाणी मी सुरण वाळवलं नाही बरं, ताज्या सुरणाची भाजी बनवत आहे. भाजीपुरतं तेल ठेवलं, जिरं, मोहरीन वाटलेलं वाटण टाकायचं. 2 टमाटे चिरून टाकायचे, चवीनुसार मीठ, धना पावडर, जिरा पावडर, हळद, लाल तिखट, गरम मसाला आणि थोडं आमचूर पावडर टाकायचं. थोडंसं पाणी टाकायचं आणि जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत ते मसाले छान असे परतून घ्यायचे. तर या ठिकाणी मसाला छान परतला गेला. त्यानंतर सुरणाचे काप टाकायचे, मिक्स करायचं आणि वरून गरम पाणी करून टाकायचं. आता जोपर्यंत सुरण एकदम नरम होत नाही म्हणजे सुरणाचा अर्क त्या रस्स्यात उतरत नाही तोपर्यंत भाजी 10 ते 15 मिनटं बारीक गॅसवर शिजवून घ्यायची. वरून कोथिंबिरी फिरवायची आणि भाकरीसोबत खायला घ्यायची. खूप भूक लागली आणि काहीतरी चटपटीत खायचं असेल तर ही रेसिपी जरूर बनवा. एकदम बारीक असं सगळं चिरून घ्यायचं, त्यानंतर मिक्स करायचं आणि जेवढे घरामध्ये सॉस असतील तेवढे सगळ्या प्रकारचे सॉस यामध्ये टाकायचे. चवीनुसार मीठ, लाल तिखट, धना पावडर आणि तेल टाकून छान मिक्स करायचं. आता मिक्स केल्यानंतर असंही खाल्लं तरी खूप मस्त लागणार आहे. पण त्यानंतर मी थोडासा रवा घेतला, 1 चमचा बेसन पीठ घेतलं, चवीनुसार मीठ घेतलं, लिंबू सत्व टाकलं आणि पाणी टाकून अशा पद्धतीने बॅटर भिजवलं.
लिंबू सत्वाच्या ऐवजी दही किंवा लिंबाचा रस टाकला तरीही चालेल. सगळ्यात शेवटी खायचा सोडा टाकायचा, मिक्स करायचं, बॅटर तयार. मातीचा तावा बोलवला होता, त्यानंतर ही रेसिपी लगेच बनवली. त्यावर दोन पळी बॅटर टाकलं, हलकंसं छान हे पसरून घेतलं. त्यावर हे भाज्या टाकल्या, वरून थोडंसं बॅटर टाकलं, झाकून घेतलं आणि वरची हलकीशी सरफेस सुकल्यानंतर उलथून घ्यायचं.
उलट पुलट करून मस्त दोन्ही बाजूनी खमंग खरपूस असं भाजून घ्यायचं आहे की नाही. दिसायला मस्त आणि आतमध्ये कट्ट करा, किती छान असं चविष्ट अशी ही रेसिपी झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करा.
रोज काय तेच ते भाज्या खाऊन खरंच खूप कंटाळा आला आणि तोंडाची चवसुद्धा गेली. आता ती वाढवण्यासाठी मस्त झणझणीत ठेचा बनणार आहे. मुठभर शेंगदाणे, मुठभर हिरव्या मिरच्या, भरपूर लसण आणि चवळी सोलली होती ती चवळी टाकायची. छान मस्त असं भाजून घ्यायचं. भाजल्यानंतर गॅस बंद करायचा, त्यावर कोथिंबिरी टाकायची. सगळं झाल्यानंतर अजिबात मिक्सरमध्ये वाटायचा नाही, खलबत्त्यात वाटून घ्यायचा, नाही तर पाटावर वाटायचा. त्याच्यामुळे चव खूप मस्त येते. चवीनुसार मीठ टाकायचं, थोडं जिरंही टाकायचं. वाटतानीसुद्धा एकदम बारीक वाटायचं नाही बरं का, थोडा अधरवधर वाटायचा. छान मिक्स करायचं, त्यावर तडका लावायचा. तेलामध्ये जिरं मोहरी छान कडकडल्यानंतर खलबत्त्यातून ठेचा काढायचा नाही बरं का, तिथंच राहू द्यायचा आणि त्यावरच तडका लावायचा आणि मिक्स करायचं. नंतरच एका वाटीमध्ये काढायचा आणि खलबत्त्यात तसाच ही ठेवायचा नाही बरं का, त्याला पोळी पुसून घ्यायची आणि मस्त खायला घ्यायचा. इतका मस्त झाला की नाही ठेचा. जेव्हा जेव्हा ही रेसिपी बनते तेव्हा तेव्हा भाजीपोळीला सुट्टी. तर 2 वाटी तांदूळ, 1 वाटी चणा डाळ, 1 वाटी मुगाची डाळ स्वच्छ धुवून घ्यायचं आणि रात्रभर भिजत ठेवायचं. दुसऱ्या दिवशी त्यामध्ये खोबरा किस, 1 वाटी दही टाकायचं आणि थोडं पाणी टाकून मिक्सरमधून एकदम बारीक असं वाटून घ्यायचं. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ, कांदा, कोथिंबिरी, कांद्याची पात, जिरं, ओवा, कुटलेली लाल मिरची आणि अजून काही भाज्या घालायच्या असतील त्याही घातल्या तरीही चालेल. थोडंसं पाणी टाकायचं, छान मिक्स करायचं. आता अगोदर थोडेच लावायचे होते, त्यासाठी थोडंसं बॅटर बाउलमध्ये काढलं, खायचा सोडा टाकला, छान मिक्स केलं. लोखंडी तव्यावर थोडं तेल लावलं, 2 पळी बॅटर टाकलं, हलकंसं पसरून घेतलं. झाकण ठेवून वरची हलकीशी सरफेस सुकल्यानंतर उलटून घ्यायचं. उलटपुलट करून थोडं थोडं तेल टाकून दोन्ही बाजूनी मस्त असं भाजून घ्यायचं. जेवढी बनवायला सोपी आहे की नाही तेवढीच खाण्यास खूपच खमंग, पौष्टिक आणि एकदम लुसलुशीत अशी आहे. कशी वाटली आजची रेसिपी जरूर सांगा.